लव्ह जिहाद विरोधी कायदा तत्काळ लागू करण्याची हिंदू जनजागृती समितीची मागणी. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे निवेदन सादर. कायदा होण्यासाठी प्रयत्न करू, पालकमंत्री आबिटकर यांचं आश्वासन.
कोल्हापूर येथे हिंदू जनजागृती समितीच्या वतीने लव्ह जिहाद विरोधी कायदा तात्काळ लागू करावा या मागणीसाठी विविध लोकप्रतिनिधींना निवेदन देण्यात आलं. राज्यभरात असंख्य हिंदू युवती आणि महिला लव्ह जिहादच्या षडयंत्राला बळी पडत असल्याच्या पार्श्वभूमीवर समितीने या कायद्याची तातडीची गरज व्यक्त केली आहे. समितीच्या प्रतिनिधींनी कोल्हापूरचे पालकमंत्री तसेच आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेऊन लव्ह जिहाद विरोधी कायद्याबाबत निवेदन सादर केलं. यावेळी आबिटकर म्हणाले, राज्य सरकारच्या हिवाळी अधिवेशनात या कायद्याचा प्रस्ताव ठेवण्यासाठी प्रयत्न करू. हिंदू जनजागृती समितीच्या प्रतिनिधींनी भाजपचे खासदार धनंजय महाडिक, भाजपचे आमदार अमल महाडिक आणि शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांनाही हीच मागणी असलेलं निवेदन दिलं. तिन्ही लोकप्रतिनिधींनी लव्ह जिहाद विरोधी कायदा होण्यासाठी सकारात्मक भूमिका घेण्याचं आश्वासन दिलं. हिंदू जनजागृती समितीने सांगितलं की लव्ह जिहाद हे केवळ वैयक्तिक गुन्हेगारी कृत्य नसून ते एक संघटित, नियोजनबद्ध आणि वैचारिक युद्ध आहे. यात खोटी ओळख, प्रेमजाळ, धर्मांतर, लैंगिक शोषण, मानवी तस्करी, हत्या आणि दहशतवादी कारवायांचा समावेश आहे. या षडयंत्राला रोखण्यासाठी राज्यात स्वतंत्र कायदा आवश्यक असल्याचं समितीचं मत आहे. या प्रसंगी महिलांनी आणि युवतींनी "मीही माता दुर्गेचं रूप बनेन" आणि "मैं हूं दुर्गा" असे संदेश असलेले फलक हातात धरून आंदोलनाची दिशा दाखवली. त्यांच्या या उपस्थितीमुळे जनजागृती उपक्रमाला प्रभावी दृश्यरूप लाभलं. या निवेदन प्रसंगी हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे कैलास दीक्षित, मनोजकुमार चौगुले, संजय माळी, दिलीप दळवी, घनश्यामभाई पटेल, भाजपच्या महिला सरचिटणीस वंदनाताई बंबलवाड, हिंदू जनजागृती समितीच्या प्रतिभा तावरे, प्रीती पवार, साधना गोडसे, शिवानंद स्वामी, महेंद्र अहिरे आणि उद्योजक आनंद पाटील यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.